शुभ दुपार मंडळी, शुभ दुपार. मी स्वप्नील कात्रडा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी काय चाललं आहे तुम्हाला माहिती आहे, मीच आहे सध्या आपल्या गावी म्हणजे khed ला होतो. काल आलो आहे महाबळेश्वरला. कालचा आपला गोंधळ झाला आणि आज आपला बगाडाचा कार्यक्रम आहे, जत्रा आहे. तर वेळ संध्याकाळी आहे जत्रा. तर मी आता सकाळी आलो आहे इथे. सकाळी म्हणजे आताच झालं पोचलो आपल्या अटळ देवीला. तुम्ही बघितलं असेल आधीच्या व्हिडिओमध्ये पण आपल्या कुलस्वामिनीच्या दर्शनाला. तर दर्शन घेऊया. आई पप्पा पण आलेत, रिक्षानेच आलो आम्ही. तनू नाही आला. गट्टू, मी, समीक्षा आणि आई पप्पा. आम्ही खालच्या वाटेने आलो, त्यांना वरती उतरवलं आणि आता चाललोय घरी. तर चला, टप टपा टप टप टप. हे बघा आमचं कुळस्वामिनी. आता आमच्या कुळस्वामिनीला आलोय, अटाळदेवीला, अटाळदेवी मंदिर.
ते असे झोपलेत ना. लोक हे सगळे. गाडी का चुकली?
आता येता येता सह्याद्री ढाब्यावर थांबलोय. वरती लॉडविक पॉईंट आहे, त्या घाटातनं आपण तिकडनं आलो वरती. दिसतं का तुम्हाला? झूम करून दाखवतो. तिथनं वरतून आलोय इकडं. त्याच्या पलीकडच्या डोंगरात वरती महाबळेश्वर आहे. सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. तर मंडळी काल झाला बगाडाचा कार्यक्रम आणि आज आहे आपल्याकडे पालखी, म्हणजे छबेना पालखी येते घरोघर, दर्शन घेतलं जातं, नवस केले जातात. आणि हे बघा माझी बहीण इथे रांगोळी काढते सकाळी सकाळी.
तनू बघा तयार झालाय आणि सगळे तयार होतात आता महिला मंडळ. हा मग व्हिडिओ शूट चालू आहे ना, तर सगळे उभे आहे तिथे मस्त. आता ते आता थोड्याच वेळात पालखी येईल आणि मस्त आजचा दिवस छान होईल. आणि जास्त शूट करण्या गाण्यांचा आवाज आहे, कॉपीराईट्स येतील म्हणून शूट नाही करत जास्त. हे बघा माझी काकी आली बघा इकडनं. बघा माझे पप्पा, माझे चुलते, आमचे बाळूतात्या, इकडे सगळे माझे हे 2 नंबर चुलते, आमचा किरण, सुनील, ही माझी आई निळ्या साडीमध्ये आहे ती माझी आई, ती माझी काकी, या माझ्या बहिणी रेश्मा, हा गट्टू the boy. सगळे बघा आमचं कुटुंब सगळं जमलं इथे. मंडळी सुप्रभात, मी स्वप्नील कात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी तुम्हाला माहिती आहे सध्या मी आलोय आपल्या गावी महाबळेश्वरला. काल परवा गोंधळाला आलो होतो, त्यानंतर बगाड झालं, मध्ये आपल्या एक दिवस वरती गावच्या देवाला जाऊन आलो, आपल्या कुलस्वामिनीला जाऊन आलो. त्यानंतर परत इकडे बगाड लागलं. काल छबेना झाला आणि मोड जत्रा झाली आणि आज परत निघालो आपल्या परतीच्या प्रवासाला, बॅक टू मुंबई. आणि त्याच आपल्या परीने <laughs> तर सोनपरीने चाललोय आपण. तर चला मंडळी, आता त्या दिवशी आपण येताना मुंबई ते khed प्रवास केला होता, khed ते महाबळेश्वर, परत महाबळेश्वर ते khed, परत khed ते महाबळेश्वर, बिरमणी, बिरमणी टू महाबळेश्वर, परत महाबळेश्वर टू बिरमणी, बिरमणी टू आता डायरेक्ट मुंबई. तर चला, आई पप्पा आता मागे येणार कारण एवढीशा गाडीत नाही बसणार सगळेजण, आणि आता ते मागच्या गाडीने येतील. आणि तुर्तास आता चला रस्त्याचा प्रवास आपण बघू. आता मस्त छान सुरुवात केली आहे, देवदर्शन वगैरे झालेलं आहे सगळ्याच. यावेळेला नवीन वर्षामध्ये, नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच सगळ्याच देवांचं दर्शन झालेलं आहे आणि त्याच्यामुळे खूप बरं वाटतंय, खूप मस्त वाटतंय, फ्रेश वाटतंय. तर चला, नेहमी मी सांगत असतो, हीच एनर्जी घेऊन जायची, वर्षभर टिकवायची, वर्षभरापेक्षा जास्त चालते. सगळ्या देवांचे, आपल्या आप्तेष्टांचे, परिवारांचे, नातेवाईकांचे, सगळ्यांचे आशीर्वाद आपल्यासोबत असतात, त्यामुळे खूप बरं वाटतं. तर चला आता चाललोय आपण घरी, चला भेटू रस्त्यात मध्ये. हे बघा मंडळी, बाहेरचं वातावरण छान. अजून लवकर गेलो असं सकाळच्या गाडीने, सकाळी गाडीला कसली गर्दी होती, एकदम भयंकर गर्दी होती.
बघा, वेडी वाकडी वळणे वळणे.
वेडी वाकडी होते आहेत गाडी.
अजून सकाळी सकाळी गिजत गेलो असेल तर या रस्त्याला मोर पण दिसले असते.
मस्त ना, भारी भारी. पण त्यांना कसं थंडी नाही वाजत. मस्त मौसम मध्ये चालू.
मंडळी, आता आपण रिक्षा घेऊन आलोय, आदिशक्ती श्रीराम वरदायनी मंदिरात आलोय. गेल्याला आपण जत्रा होती त्यावेळेला आलेलो, पारची पार गाव हे श्रीराम वरदायनी. श्रीराम वरदायनी मंदिर खूप मोठं देवस्थान आहे. इथे भक्त निवास पण आहे. लांबून लांबून लोक येतात दर्शनाला, अभिषेक करायला. बऱ्याच जणांची कुळस्वामिनी देखील आहे. चला आता आपण जाऊया. इथे बाजूलाच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहासनावर बसलेला पुतळा देखील आहे. माझ्या एका व्हिडिओमध्ये संपूर्ण मंदिराचा व्हिडिओ आहे. चला मंडळी, आता निघालोय आपण वाड्यावरनं. आता आपण थोड्याच वेळात काय, आता एक अर्ध्या मिनिटात आपण सातारा जिल्ह्यातनं रायगड जिल्ह्याला निघू. चला, आज रविवार आहे, आज सुट्टीचा दिवस आहे.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. कुंभरोशी गाव आहे
कुंभरोशी फाटा पण आहे, कुंभरोशीवाला.
आणि आता आपण निघालोय. चला, आंबेनळी घाटाला सुरुवात होईल आता.
रायगड जिल्ह्यात आपलं स्वागत आहे.
रायगड जिल्हा सुरू झालेला आहे इथनं, इथनं पुढून हे सातारा जिल्ह्यात येतं.
तिथं सुरू होतं.
चला मंडळी, आता आपण घाट आरंभ झालेला आहे आणि आपला सातारा जिल्ह्याची हद्द पण समाप्त झालेली आहे. इथनं तुम्ही महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज जय.
हे बघा, किल्ले प्रतापगडला इकडनं जायला रस्ता आहे.
आता आलो आपण.
तर चला, हे बघा, अशा प्रकारे आपण रायगड जिल्ह्यात प्रवेश केलेला आहे सगळा.
ना बाबा, आपण आलो ना आता.
वाव, हे बघा,
मौसम मध्ये गाडी काढले.
मौसम मौसम सुहाना बडा मौसम मौसम.
हे तुम्हाला मौसम मौसम बाबा रोड आतमध्ये.
हे बघा मंडळी, आता आपण पोलादपूरला आलोय.
हे
आम्ही थोडी सुकी मच्छी घेते इकडे. आज रविवार आहे ना, बाजारपेठ. मंडळी, आता आपण पोलादपूर सोडतोय. खाली उतरून आता डायरेक्ट राष्ट्रीय महामार्ग 66 66 NH 66 त्याला आता आपण कनेक्ट होऊ. आता वीरपर्यंत तरी आपल्याला काय टेन्शन नाही. टप टपा टप टप टपा टप टप.
पनवेल पर्यंत पनवेल ना?
नाही, सध्या वीरपर्यंत चांगला ना व्यवस्थित.
बस नाही, रस्ता चांगलाच आहे सगळा. मानगावला थोडंसं ट्रॅफिक भेटलं तर.
परवा आपण गेलो होतो खेडला, तिथे तेव्हा CNG भरला आणि आता बरं 2 दिवस चालवली गाडी, आता भरतोय बरं इथे CNG direct लोहारला, पोलादपूरच्या पुढे. मंडळी हे बघा पूर्ण रोडला आम्ही आलो ना, वातावरण बघा कसं आहे मंडळी. परवा पाऊस पडला म्हणतात मुंबईत, आपण काय नव्हतो, पप्पा माझे सांगत होते पाऊस पडला, पण आज पण तसंच वातावरण झालंय. आणि हे प्रदूषित धूळ आहे, मला वाटतं धुकं बिकं काही नाही, प्रदूषित धूळ आहे, एकदम बेकार वातावरण आहे. आणि हे पावसासारखंच झालंय एकदम वातावरण पूर्ण. आम्ही रस्त्याला ना हेच वातावरण बघतोय, ऊन नाहीच आहे आज.
तेव्हा कशी उघड्या आंघोळ करतात लोकं.
पुढे टाकोय.
हे बघा प्रिझम जॉन्सन कंपनी आहे ना, त्याच्या बाजूला हे असं काय बनतंय ते काय माहिती, पण लय डेव्हलपमेंट होतंय. मोठं रेसॉर्ट बनतंय, बिल्डिंग प्लान बनतंय, रेल्वे स्टेशन पण आहे, रेल्वे आहे बाजूला. इकडे पण बघा. पण मंडळी या कंपन्यांमुळे प्रदूषण बघा किती होतंय. ऍक्च्युली वर्षानुवर्ष आम्ही या कंपन्या बघत आलोय आमच्या लहानपणापासून. आता काय डेव्हलपमेंट होतं, लोकांनी डोंगरच्या डोंगर विकलेत. एक बाजूला इकडे कंपन्यांचा धूर.
बापरे, प्रदूषण किती आहे ना.
बाबा.
तुला हे आहे का विमान स्टेशन?
नाही, रेल्वे स्टेशन आहे, कंपनी आहे ही.
अरे ही मोठी ते आपण टाईल्स बसवतो ना घरामध्ये, लादी लादी, त्याच्या कंपनी या.
त्याच्या कंपन्या त्या.
आणि ST काय चार्ज होते तिथं? हा, ST charging point पण आहे. बस तिथे चार्ज होत आहे.
सगळे टाईल्स तयार होतात त्याच्यात बघ.
मंडळी, संध्याकाळचे 5 वाजता झालेत आणि आपण आलोय पळस्पे फाट्याला. चला, आता आपण चाललोय. आता आपण मुंबई पनवेल हायवे सोडलेला आहे, सॉरी गोवा पनवेल. आता आपण सायन पनवेलच्या दिशेने चाललोय. राष्ट्रीय महामार्ग संपला, आता हा अटल सेतू रोड चालू झालाय.
आता तुलसी काय गॅस होता.
बघा काय development, what is the development in Palas Phata. Palas tower बघा.
इथं बघ तिकडं बिल्डिंग बघा कसल्या इथं, आणि एवढी लोक राहतात तिथे.
आई ते वरती बघ ना फाउंटेन.
आता आपण मंडळी वाशीला आलोय, वाशी टोल नाक्यावर. आता झालं, आपण नवी मुंबई सोडतोय आणि मुंबई उपनगरात प्रवेश करतोय. आता एक खाडी पूल पार केला की आलं मुंबई उपनगर. तर मंडळी, तुम्ही काल बघितलं तर आपण आलो 6 वाजता पोचलो. थोडं नंतर मग CNGला थोडा वेळ गेला. 6:30ला आम्ही म्हणजे 7 वाजता तर घरी आलो. समीक्षा वगैरे रिक्षा लावून वगैरे घरी आलो आम्ही. आणि तुम्ही बघितलं हा प्रवास कसा होता आपला. इथनं आपण निघालो होतो मुंबईवरनं, खेडला गेलो. खेडवरनं सगळं ते घरचे कामं आवरून नंतर मग एक दिवस महाबळेश्वरला जाऊन परत खेडमध्ये आलो, कामं केली. परत बिरमणी, खेड, महाबळेश्वर असा प्रवास झाला. खेड नाही सॉरी, महाबळेश्वर, बिरमणी, आपली जत्रा उत्सव झाला, सगळं देवदर्शन झालं 1 तारखेच्या दिवशी. 31st पण तिकडंच झालं, खेडला झालं. 1 तारखेला सगळं देवदर्शन करून आपल्या घरी गेलो होतो. हा सगळा गावची जर्नी तुम्ही बघितली. गावच्या जर्नीमध्ये खूप खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं, मस्त वाटलं. भले 3-4 दिवस गडबडीतच गेले. यावेळेला असा स्थिर असा आराम नाही कुठेच कुठेच केलेला नाही. आणि पण बघू नेक्स्ट टाईमला आराम करायला नक्की जाऊ. ते आराम करायला म्हणजे आराम कसला, आपलं गावात गेला, हा गावी जाणं हाच एक आराम असतो एक प्रकारे. पण छान आहे, गावची थंडी पण अनुभवली, मस्त जत्रेमध्ये देवाचं दर्शन झालं. अजून काय हवं, हीच एनर्जी घेऊन वर्षभर जगायचं असतं, मी नेहमी म्हणत असतो. तर मस्त छान छान झालं. आता हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच उशिरा आलेले असतील, तुम्ही बघा आणि छान प्रतिसाद द्या. आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जेवढं जमलं तेवढं माझ्या परीने मी शूट केलं, तुमच्यापर्यंत आणलं. त्याला तुम्ही आता कसं प्रतिसाद देता ते तुमच्यावर आहे, पण नक्की बघा. चला तर तुर्तास तरी आता ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो.